ह्या गोष्टी तुमच्या घरातनं संपायला लागतात तर तुमच्या घरातली सुखसमृद्धी कमी व्हायला सुरू होते. घरामधला पैसा अडका देखील खर्च जास्त अधिक व्हायला चालू होतो. घरामधलं आजारपण देखील हळूहळू वाढायला चालू होतं. मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या 5 गोष्टी आहेत, लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही आपल्या घरामधलं किराणा सामान भरता त्यावेळेस सर्वात टॉप प्रायोरिटी ह्या 5 गोष्टींना द्या. 5 गोष्टी सर्वात पहिले लिहून घ्या, नंतर इतर गोष्टींचा विचार करा. मित्रांनो, सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत, परंतु ह्या 5 गोष्टी टॉपवर ठेवा. सर्वात पहिले आहे तांदूळ. तांदूळ आपल्या घरामधले कधीच संपू देऊ नका. आपल्या घरामधली सुखसमृद्धी, भरभराटी लक्ष्मीचं स्वरूप आहे. लग्न कार्यामध्ये देखील तांदळाचा वापर केला जातो. मित्रांनो, खूप महत्त्व आहे. मीठ, घरातलं मीठ कधीच संपू देऊ नका. आणि हे देखील म्हणू नका घरातलं मीठ संपलेलं आहे, कुठलीच गोष्ट संपलेली आहे असं म्हणायचं नाही, ते लवकर भरून घ्यायची. मित्रांनो, आपल्या घरामधलं पीठ जे असतं, जे पण दळणाचं असेल, ज्वारीचं, गव्हाचं, हे कधीच संपलं नाही पाहिजे. त्यानंतर हळद, हळद कधीच संपली नाही पाहिजे. आपल्या घरामध्ये प्रत्येक कार्यामध्ये, शुभ कार्यामध्ये हळकुंडचा वापर होतो, हळद नाही संपली पाहिजे. आणि मोहरी, मोहरी देखील सर्वात जास्त निगेटिव्हिटी ॲब्झॉर्ब करते. नजर दोष असेल तर त्या व्यक्तीवरनं मोहरी देखील उतरून फेकून देतात, म्हणून मोहरी देखील संपली नाही पाहिजे.